मालमत्तेच्या वादातून पोटच्या मुलीनंच वडिलांचं बोट तोडल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. कोल्हापुरात ही धक्कादायक घटना घडली. एका अठ्याहत्तर वर्षीय गणपतराव विष्णू हळवणकर यामध्ये गंभीर जखमी झाले. मालमत्तेच्या वादातून पोटच्या मुलीनंच वडिलांचं बोट तोडलंय. डॉक्टर शुभांगी सुनील निकम हिच्यावर याबाबत गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. या घटनेत अठ्याहत्तर वर्षीय गणपतराव विष्णू हळवणकर जखमी झाले, तर डॉक्टर शुभांगी निकम हिने वडील गणपतराव बाहेर फिरायला गेले असताना त्यांच्या अंगावर दुचाकी घालून त्यांना पाडून मारहाण करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलाय. गडहिंग्लज पोलिसांनी फोरेन्सिक टीमच्या मदतीनं घटनास्थळावरून रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहेत. मात्र अशा पद्धतीनं उच्च शिक्षित असूनही या मुलीनं आपल्या वडिलांना मारण्याची हिंमत कशी केली हा प्रश्न उपस्थित राहतोय. एवढं शिक्षण घेऊन मग काय कामाचं असा प्रश्न इथे निर्माण होतोय. कितीही शिकलं तरी सुद्धा जर मानसिकता इतक्या खालच्या दर्जाची आणि बुरसटलेली असेल तर मग याला काय करायचं असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय.